नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण मिश्र पिठाचे थालीपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. खूपच खुसखुशीत आणि कुरकुरीत असे तयार होतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काही मिरच्या, थोडेसे लसणाच्या पाकळ्या आणि जिरे हे पाणी न घालता मी वाटून घेत आहे. अशा प्रकारे आता आपण एका भांड्यामध्ये सगळे जे पिठं आहेत आपल्याकडे ते घेऊया. ते सगळे पिठं चाळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे दोन कप, हे चाळून घेऊया. सर्वच पिठे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. तर ज्वारीचं पीठ चाळून झाल्यावर त्यामध्ये एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा चाळून घेऊया. पाव कप डाळीचं पीठ, अर्धा कप त्यानंतर तांदळाचं पीठ घेत आहे. आणि आता यामध्ये गव्हाचं पीठ आपण घालणार आहोत. तर इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व पिठे व्यवस्थित चाळून झाले की आपल्याला एकत्र करून घ्यायची आहेत. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रोजच त्यात भाजी चपाती खायचा कंटाळा येतो, मग त्यावेळी कधीतरी आपण असे सर्व घरात असलेले जे पिठं आहेत ते मिक्स करून छान थालीपीठ करू शकतो. आता यामध्ये काही मसाले घालूया. तर इथे धने पावडर घेतलेली आहे एक मोठा चमचा, हळद घातलेली आहे पाव चमचा, लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा आणि ओवा घातलेला आहे एक पाव चमचा, तीळ एक चमचा घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आपण जे वाटण करून घेतलेलं आहे मिरची, लसूण आणि जिऱ्याचं ते वाटण ह्यामध्ये घालायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे यामध्ये. आणि जर तुमच्याकडे कुठली पालेभाजी असेल तर माझ्याकडे मेथी होती तर मी मेथीसुद्धा एक वाटी बारीक चिरून घेतलेली आहे, ती घातलेली आहे यामध्ये. आणि कांदा घालायचा आहे तर इथे मोठे कांदे मी तीन कांदे क्रशरमध्ये छान बारीक करून घेतलेत, ते सुद्धा आता यामध्ये घालूया. कांद्याने छान टेस्ट येते. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पालेभाजीमध्ये तुम्ही मेथीच्या ऐवजी पालक किंवा गाजर काहीही घालू शकता यामध्ये, भाज्या ज्या आपल्याकडे आहेत त्या. आता हे हाताने सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की मग यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर जसं आपण पोळीसाठी पीठ मळतो चपात्यांसाठी, त्यापेक्षा थोडंसं सैलसर असं आपल्याला हे थालीपीठाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. कारण की आपण थालीपीठ ज्यावेळी थापतो त्यावेळी आपल्याला पुन्हा त्याला पाणी पाण्याचा हात लावायलाच लागतो, त्यामुळे आधीच भिजवताना थोडंसं सैलसर असंच हे पीठ भिजवायचं आहे.
तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही आपलं पीठ छान हे मळून झालेलं आहे, भिजवून झालेलं आहे. आणि पीठ भिजवून झालं की लगेचच याचे थालिपीठ करून करायला घ्यायचं आहे, नाही तर हे थोड्या वेळाने अजूनच पातळ पीठ होतं. त्यामुळे जेव्हा आपल्याला थालिपीठ करायचं आहे तेव्हा लगेचच मळून घ्यायचं आणि लगेच थापायला घ्यायचं. तर थापताना इथे मी एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, ते ओलं करून घ्यायचं आहे कापड. आणि मग नंतर या पिठाचा एक गोळा घ्यायचा. आपण जवळपास भाकरी करताना चपाती करताना जेवढा गोळा घेतो तेवढाच मोठा गोळा घ्यायचा आहे. आणि पुन्हा जे कापड आपण घेतलेलं आहे त्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं, वरनं पुन्हा ओला करून घ्यायचं आहे कापड, म्हणजे अजिबातच यावर थालिपीठ हे चिटकत नाही, अलगद तव्यात सुटून बाहेर निघतात. तर आता आपण थालिपीठ थापायला घेऊया. छान आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये थालिपीठ थापून घ्यायचे आणि थापताना थोडा थोडा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मस्त कोणाला जाड आवडतं, कोणाला पातळ आवडतं, त्या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये थालिपीठ असं थापून घ्यायचं आहे. आणि थापून झालं की त्याला मध्ये असं होल पाडायचं, एक चार किंवा तीन चार असे होल पाडून घ्यायचे. त्याने काय होतं तर आपले थालिपीठ छान असे खरपूस आतमधनं सुद्धा सगळीकडनं भाजले जातात. त्यामुळे असे मी चार पाच होल पाडून घेतलेले आहेत बोटाने. आणि आता तवासुद्धा आपला छान कडक तापलेला आहे, त्यावर थोडंसं तेल पसरवायचं आणि असं अलगद कापड टाकून थालिपीठ भाजायला टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता कापड किती अलगद असं निघालं आहे. आणि जे होल आपण केले होते त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं, साईडनं थोडं थोडं तेल सोडायचं आणि खमंग खरपूस असं थालिपीठ हे दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने मस्तपैकी थालिपीठ थापून झालेलं आहे. अशाच प्रकारे आता आपण सर्व थालिपीठ करून घेऊया. आणि लोणचं म्हणा, दही म्हणा, सॉस म्हणा, कुठलीही चटणी याच्यावर तुम्ही खाऊ शकता, खूपच सुंदर लागतात. त्यावर समजा तुम्ही लोणी किंवा तूप टाकलं मग तर खूपच चवीमध्ये भर पडते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.